zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. 40+ संविधान चषक क्रिकेट स्पर्धेत फयाज शेख क्रिकेट संघ उपविजेता. नगर शहरात संविधान दिनानिमित्ताने सुरेश बनसोडे यांच्या वतीने आयोजित पॉल बुद्धे मैदानात खेळले गेलेल्या 40+ संविधान चषक क्रिकेट स्पर्धेत फयाज शेख क्रिकेट संघ उपविजेता ठरला. कर्णधार राजू शेख यांच्या नेतृत्वाखाली संघाने उत्कृष्ट कामगिरी करत अंतिम सामन्यापर्यंत मजल मारली. संघातील प्रत्येक खेळाडूने दिलेले दमदार सहभाग हा त्यांच्या मेहनतीचा आणि संघ भावनेचा उत्तम नमुना आहे. 40+ चषक क्रिकेट स्पर्धेत फयाज शेख क्रिकेट संघ उपविजेता ठरल्याने या निमित्ताने अल अमीन स्पोर्ट्स क्लबच्या वतीने सत्कार करण्यात आला. फयाजभाई शेख फ्रेंड सर्कल, शम्स खान युवा फ्रेंड सर्कल, बाबा खान फ्रेंड सर्कलच्या वतीने उपविजेता संघाचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी युसुफ मेजर पठाण गिरणीवाले, इक्बालभाई लक्ष्मी ट्रान्सपोर्टवाले, अस्लम पटेल सर, फरहान बॉक्सर आदी मान्यवर उपस्थित होते. 40+ संविधान चषक क्रिकेट स्पर्धेत उल्लेखनीय खेळ करून उपविजेतापद पटकावणाऱ्या फयाज शेख क्रिकेट संघाचे मनपूर्वक कौतुक करण्यात येत आहे. संघातील खेळाडूंनी दाखवलेली एकता, संघर्ष स्पिरिट आणि खेळातील शिस्त ही सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलेली आहे. नगर शहरातील 40 वयोगटातही इतक्या जोशात आणि कौशल्याने क्रिकेट खेळले जाते, हे उत्तम उदाहरण ठरले असून फयाज शेख क्रिकेट संघाचे मनापासून अभिनंदन व शहराभरातून शुभेच्छा देण्यात आल्या.
आज झालेल्या संविधान चषक क्रिकेट ट्रॉफी या फायनल मॅचचा फयाजभाई फ्रेंड सर्कल संघ उपविजेता ठरला आहे आणि त्याबद्दल संघाचा फयाजभाई फ्रेंड सर्कलकडून अलामीन सोशल ग्राउंडवर सत्कार ठेवण्यात आला होता. त्याबद्दल फयाजभाई आणि शम्स हाजी समीर खान यांचे संघाकडून मनापूर्वक अभिनंदन, त्यांनी आमचा सत्कार ठेवला म्हणून.